नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर हॉटेल वेस्टेज टाकलेलं आहे कोंबड्यांना आणि मग सकाळी थोडा मोठा सडाका आला होता पावसाचा आणि वातावरण थंड आहे, वारं सुटलंय खूप. आणि बघा कोंबड्या, आपण फक्त 3 लसीकरण करतो कोंबड्यांना आणि इतर दुसरं काही औषध नाही आमच्या कोंबड्यांना. अशा ऊन वारा पाऊस अशा फिरत्यात मोकळ्या, त्यांना ऊन वारा पाऊस लागतं, त्याच्यामुळं अशी शरीर प्रकृती त्यांची छान आहे. तर बघा कोंबड्या. आणि ही आहे अंबिका. तर कशी आहे अंबिका कमेंटमध्ये सांगा. आंबू आमू बघ, दाखव इकडं, इकडं बघ. हे बघा, ही आहे अंबिका. आणि तो टोगो आहे. तर शेळ्यामध्ये बांधल्या होत्या, मध्ये घेतल्या होत्या पाऊस आला म्हणून, आणि आता थोड्या वेळ झालं बाहेर काढल्या. तुम्हाला शेळ्या दाखवते. त्यांना आता खायला टाकायचं दुसरं काहीतरी, इतकी वेळ टाकलेलं संपलंय त्यांचं. आणि चांगला जीवदान, दादा उघड रे, जीवदान भेटलं आहे आमच्या सोयाबीनला. कालचा जर पाऊस नसता तर सोयाबीनचा अवघड झालं असतं. तर कोंबड्याला तर का शेळ्याला काहीतरी टाकावं लागेल की, येऊ दे आली तरी एखादी. तर हिचं पिल्लूमध्ये आहे म्हणून सारखी इकडं येऊन बघती सारखी ही शिळी. खाण्यावर पण ध्यान नसतं तिचं. मध्ये पिल्लू ओरडलं की ती ओरडती. आणि शेळ्यांना आता टाकायचा आहे कडबा. सकाळी गुळी टाकलं होतं, त्याच्या आधी पेंड आणि आपली खापरी पेंड आणि काय म्हणतात त्याला, म्हणजे त्यांचा खुराक खापरी पेंड आणि मक्का असं त्यांना सकाळी टाकलं होतं शेळ्यांना. आणि आता कडबा टाकणार आहे दादा कट करून. ते बघा ती पिंडी आताच त्यांच्या समोरचं मक्का, हिरवी मक्का टाकली होती आपण, ती संपलेली आहे. तर आता पिंडी कापून दादा टाकणार आहे. आणि म्हैस चारून आणून बांधलेली आहे. दोन्ही गाई पण चारलेल्या आहेत, सकाळपासूनच चारल्या होत्या. आणि पाऊस थोडा पडला की मग बांधल्या तर चिकचिक होती. पाऊस पडला की आपल्याला काहीतरी सहन करावं लागते. तर तुम्हाला गाई दाखवते. हे बघा गाई. आणि दादा टाकायला शेळ्यांना. तर तुम्हाला सोयाबीन दाखवते.
सोयाबीन छान टवटवीत आहे, पण काय झाले पावसाची कमतरतेमुळं टेन्शन आलं होतं. काल दुपारी ह्या टायमाला कडकडीत ऊन होतं, असं वाटलं सुद्धा नाही की पाऊस येईल. आणि पाऊस छान झालेला आहे रात्री, सकाळी पण एक मोठा सडाका पडलेला आहे. आणि सोयाबीन बघा आपलं असं आहे. तर काय आहे, ह्या चाऱ्याला पण पाणी लागते आणि आपण मध्ये पाणी दिलं होतं. ही बघा चिमणी, तर मध्ये पाणी दिलं होतं एक, आणि आता पाऊस पडल्यामुळं चांगला, खूप चांगला पाऊस पडलेला आहे. तर ही मक्का बघा, पाऊस पाणी नव्हतं, अशी आडवी पडली, वारं सुटले होतं खूप, आणि पाणी मग कमी पडल्यामुळं अशी पिवळट पिवळट दिसते, अशी हिरवीगार दिसत नाही. तर कालचा पाऊस म्हणजे खूप महत्त्वाचा होता, नाहीतर मग सोयाबीनचं अवघडच होतं आमच्या. कारण आता ही पिरियड आहे ती त्याच्यात शेंगाचं वजन भरण्याचं आहे आणि ते महत्त्वाचंच होतं. हे कट करून नेल्यामुळं आता कमी पडायला हे खायचं, ह्याच्यात काही गेलो नाही. तर आज आम्ही हिरवा चारा कसलाच टाकला नाही, सगळा कोरडा चारा टाकायला सकाळपासून शेळ्यांना. आणि आता बघा, आता पाऊस पडला की छान 2 दिवसात लगेच टवटवीत होतं ही आणि असं लगेच उंच होतंय. काल दाखवलं तुम्हाला, काल कसं दिसत होतं आणि आज कसं दिसायला लागले. तर असं आहे म्हणजे आपल्या शेतात भाव कमी जास्त भेटू जा त्या पिकाला, म्हणजे त्या सोयाबीनला, हरभऱ्याला, कोणत्या गोष्टीला. पण आपल्या शेतात वाळून जात असलं तर शेतकरी बघू शकत नाही. तर मग ती गोष्ट आम्हाला वेळ आली नाही आमच्यावर, ईश्वराने येऊ दिली नाही, ही खूप मोठी गोष्ट आहे. तर छान पाऊस झालेला आहे आणि मी खूप आनंदी आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. Thank you video शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल.